निवडणुकीमध्ये माघार घेतात शिवतारेंनी त्यांच्या शिवतारेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांना एक खरमरीत पत्र लिहायला असं समोर आलंय. पवारांच्या विरोधातील पाच लाखांच्या मतांचं काय करायचं असा सवाल या पत्रातून उपस्थित करण्यात आलाय. पत्रातून कार्यकर्त्यांचा विजय शिवतारेंना असा प्रकारचा सवाल विचारण्यात आलाय. माझा नेता पलटूराम निघाला अशा आशयाचं कार्यकर्त्यांचं हे पत्र आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय निवडणुकीतून शिवतारेंनी माघार घेतली, कार्यकर्त्यांनी त्यांना पत्र लिहिलंय, नेमकं या पत्रामध्ये काय म्हटलंय?
शिवतारेंच्या समर्थकाच्या नावानंच हे पत्र व्हायरल केलं जात आहे, ज्यावर अगदी सगळ्यात शेवटी लिहिलंय की आपला कट्टर कार्यकर्ता. मात्र या संपूर्ण पत्रात vijay shivtare यांच्यावरती टीका करण्यात आलेली आहे. अत्यंत कठोर शब्दात vijay shivtare यांच्यावर टीका या पत्राच्या माध्यमातून केल्याचं दिसतंय, ज्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय की बापू तुम्ही महाराष्ट्राचा पलटूराम आहात, शिवतारे आहात, आपला तुम्ही आवाका दाखवला, पन्नास खोके शिवतारे ओके अशा पद्धतीचे शिवतारेंवर टीका करणारे जे सगळे आहेत ते आपल्याला या पत्रामध्ये लिहिल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
इतकाच नाही तर अजित पवारला माझा आवाका कळेल असं म्हणणारे शिवतारे आता आधीच आवाका दाखवण्याच्या अगोदरच शेपूट घालून तुम्ही शांत बसलात अशा पद्धतीचं खरमरीत टीका करणारं जे पत्र आहे ते सध्या सोशल मीडियावरती पाहायला मिळतंय, ज्यामध्ये शिवतारेंना पोपटलाल असं संबोधण्यात आलेलं आहे, फाडा पोस्टर निकला चुहा अशा पद्धतीची उपमा दिली.
हम्म हम्म हम्म
जी कठोर शब्दात
नक्कीच नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.